नमस्कार. आता ऐश्वर्या सरळ सरळ सगळ्यांसमोर बोलत असते की मला ऋषिकेशजवळ लग्न करायचं आहे. ऋषिकेशजवळ लग्न करून मी ओवीची आई बनेन आणि माझ्या बाळाला बाप मिळेल, म्हणजेच घरातलं सगळं व्यवस्थित होईल. आता जानकी आतमध्ये गेली की ओवी कुणाला आई म्हणेल, त्यासाठी आता मला ऋषिकेशजवळ लग्न करायचं आहे आणि उद्या माझं बाळ जन्माला आलं की ते कुणाला बाबा म्हणेल, म्हणूनच हे सगळं करणं गरजेचं आहे. हे करण्यामागे माझा कोणताही स्वार्थ नाही, कळतंय नाही तुम्हाला? अहो, दोन मुलांना त्याचे आई बाबा मिळावे म्हणून मी हे सगळं करते. त्यावेळी सुमित्रा म्हणते, होय तू करतेस ते अगदी बरोबर आहे आणि माझ्या सारंगची एकुलती एक आठवण आहे आणि माझ्या सारंगचा वारस तिच्या पोटात आहे म्हटल्यानंतर तिने तसं काही निर्णय घेता कामा नये. ऋषिकेश, तुला कळतंय ना, तू आत्ताच्या आत्ता जा आणि जानकीची समजूत काढ आणि लवकरात लवकर त्या डिवोर्स पेपरवर सही घे आणि आता तू लवकरात लवकर ऐश्वर्याशी लग्न करून तिला तुझी पत्नी असल्याचा मान दे, म्हणजेच ते बाळ जे जन्माला येईल ते तुझं बाळ आणि ओवीला त्याची आई मिळेल. आता सुमित्राचं बोलणं ऐकून ऐश्वर्या मनातल्या मनात म्हणते, वाव किती मस्त काम केलं मी. मी बाळाचं कार्ड वापरून कसं यांना मूर्ख बनवलं आणि सगळे कसे आता माझ्या हाताखालीचेच झालेले आहेत. आता सगळे माझाच विचार करतील, आता त्या जानकीचा विचार कोणच करणार नाही. असं बोलून ऐश्वर्या आता तिच्या बेडरूममध्ये गेलेली असते. इकडे ऋषिकेश समजावण्यासाठी आता जानकीच्या बेडरूममध्ये जात असतो. तेवढ्यात ऋषिकेशला आवाज येतो की ऐश्वर्या बेडरूममध्ये बहुतेक हसत आहे, म्हणून ऋषिकेश ऐश्वर्याच्या बेडरूमकडे जातो आणि बघतो तर काय, ऐश्वर्या मस्त हसत बसलेली असते आणि त्याचं लक्ष जातं की ऐश्वर्याचं पोटसुद्धा तेवढं नसतं. त्यावेळी ऋषिकेश आतमध्ये शिरतो आणि म्हणतो, थांब ऐश्वर्या, काय हसतेस तू आणि तुझं पोट कुठे गेलं, म्हणजे हे सगळं बाळाचं तू नाटक करतेस? असं बोलून आता ऋषिकेश तिथेच ऐश्वर्याचं थोबाड फोडतो आणि म्हणतो, बरं झालं माझ्या पहिलंच लक्षात आलं, अगं तू हसली नसतीस तर मलाही काहीच कळलं नसतं. असं बोलून आता ऋषिकेश रागारागात ऐश्वर्याचा हात पकडतो आणि तिला खेचत बाहेर घेऊन येतो. खाली आणताच तो जोरजोरात आवाज येतो, आई सगळ्यांनी बाहेर या. आता सुमित्रासुद्धा बाहेर आलेली असते. सुमित्रा बघते तर काय, ऐश्वर्याला पोटच नसतं. आता ऋषिकेश म्हणतो, बघ आई, ही जी ऐश्वर्या आहे ना तिने पोटाला उशी बांधली होती आणि तुला ब्लॅकमेल करत होती, तुझ्या लक्षात येते का? हिच्या पोटात काहीही सारंगचं बाळ वगैरे काही नाही, ही खोटं बोलते आपल्याशी आणि खोटं बोलून ही माझ्याशी लग्न करू इच्छिते, कारण हिला या घरची प्रॉपर्टी पाहिजे, हिला इथे सत्ता गाजवायची आहे. अगं तुझ्या लक्षात आलं का? त्यावेळी आता सुमित्रा म्हणते, होय आता माझ्या सगळं लक्षात आलं. आता सुमित्रा ऐश्वर्याच्या दिशेने जाते आणि म्हणते, तू आमच्या भावनांशी खेळतेस, अगं लाज नाही वाटत का तुला असं खोटं बोलताना? मी किती आनंदात होते की आमचं सारंगचं बाळ जन्माला येणार, म्हणून मी तुला आणि ऋषिकेशला लग्नाची परमिशन दिली. असं बोलून सुमित्रा पुढे जाऊन लगेच ऐश्वर्याचं थोबाड फोडते आणि म्हणते, आता परत मला तुझं थोबाड दाखवू नको. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.